नमस्कार मित्रांनो, ही आंबा लागवड करून आज आपल्याला 40 ते 50 दिवस झालेले आहेत आणि आज आपण या झाडाची छाटणी करणार आहोत. छाटणी केल्यामुळे काय होते मित्रांनो, तर झाडाचं जी वाढ आहे, उंचीची जी वाढ आहे ती पूर्णपणे थांबते छाटणी केल्यामुळे आणि झाडाचा जो बुडका आहे तो मोठा व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आता आपण ह्या जमिनीपासून 1.5 ते 2 फूट अंतरावरती या झाडाची आपण छाटणी केलेली आहे. छाटणी केल्यामुळं जो झाडाचा बुडका आहे तो मोठा व्हायला सुरुवात होते आणि ज्या ठिकाणी छाटणी केली त्याच्या अर्धा इंच खालून आपली जी झाडाचा नवीन फुटवा निघतो आहे त्या फुटव्यातून आपल्याला झाडाचा आकारमान जसं ठेवायचं आहे तसं ठेवून घेता येतं आहे. त्यामुळं आपण ही छाटणी केलेली आहे. छाटणी केल्यानंतर बोर्डो पेस्ट वगैरे मित्रांनो मारून घ्या, कारण जेणेकरून जी छाटणीची जखम झाली त्या ठिकाणी कोणतीही बुरशी तयार होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि छाटणी करताना जमिनीपासून 1.5 ते 2 फूट अंतर हे ठेवावे आणि छाटणी ठेवल्यामुळे झाडाचा आकार हा एकदम व्यवस्थितरित्या सेट होतो.